आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिद्धू घरी आलेला असतो आणि तो भावनाला सांगत असतो की आपल्याला जायचं आहे, कारण आनंदीच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स आहे आणि त्यासाठी तो खास करून बोलवायला आलेला असतो. पण भावना या सगळ्यासाठी नकार देत असते. पण त्याच वेळेला आता इकडे मात्र लक्ष्मी मुद्दामूनच सिद्धिराजला म्हणत असते की काय मग असं वेगळं काही कॉस्ट्यूम वगैरे घालून यायला सांगितलं आहे का? हो हो सांगितलं आहे ना, त्यांनी ना सांगितलं आहे की त्यांच्या आईंनी पंजाबी ड्रेस घालायचा आहे आणि त्यांच्या वडिलांनी ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घालायचा आहे. अच्छा, म्हणजे आता भावनाने पंजाबी ड्रेस घालायचा आहे तर. पण भावना आता म्हणत असते की आई, तू काय त्याला सपोर्ट करते, मी काही त्यांच्यासोबत कुठेही जाणार नाही आहे आणि पंजाबी ड्रेस तर मी मुळीच घालणार नाही आहे. तर सिद्धू म्हणतो की पंजाबी ड्रेसची तर काळजीच नको करू सासूबाई, मी तर घेऊन ठेवला आहे पंजाबी ड्रेस. काय आहे ना, माझ्या बायकोला बरीच दिवस झाले मी पंजाबी ड्रेसमध्ये तसंही पाहिलं नाही आहे. दुसरीकडे आता भावना निघून गेलेली असते तर लक्ष्मी तिच्या मागे जाते. लक्ष्मी भावनाला समजावते आणि तिला सांगत असते की तुला सिद्धिराजसोबत जावंच लागणार आहे, पण त्यांच्यासोबत माझं कोणतंही नातं नाही आहे, म्हणजेच मी घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं आणि माझं नातं हे संपलेलं आहे. घरातल्यांच्या समोर मी सह्या केल्या आहेत आणि मी त्यांना भेटणार नाही असंही त्यांना सांगितलं आहे. त्यावर आता लक्ष्मी भावनाला समजावते, सह्या जरी केलेल्या असल्या तरी मनातून नाती संपत नसतात. आणि राहिला प्रश्न की सिद्धिराजसोबत जाण्याचा, मुळात तू सिद्धिराजसोबत कुठे बाहेर जात नाही आहेस, तू जातेस ती आनंदीसोबत बाहेर. मग आनंदीला जर बरं वाटत असेल, तुम्ही दोघंही जण जर तिथे गेलात तर तुला आनंदीचा विचार करायला नको का? तू आनंदीची आई आहेस ना, मग त्या गोष्टीचा विचार कर की आता सिद्धिराजही बघ ना किती आनंदीचा विचार करतोय, त्यालाही असंच वाटत असेल ना की आपल्या मुलीच्या आनंदासाठी काही करावं. मग आता तुला तुझ्या मुलीचा आनंद दिसत नाहीये का? असं देखील आता भावनाला ते लक्ष्मी बोलून समजावू लागते. आणि त्याच वेळेला आता भावनाला या गोष्टी कळत असतात की आनंदीसाठी तर आपल्याला जावंच लागेल, काही झालं तरीसुद्धा. आणि म्हणूनच मग भावना ही सिद्धूसोबत आनंदीला भेटायला म्हणून जायला तयार होते, कारण आनंदीच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स आहेत आणि तिथे लवकरात लवकर पोचणंसुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे आणि त्यामुळेच ना आता ती तिच्यासोबत जायला तयार असते. तर दुसरीकडे मात्र आता लक्ष्मीने समजवल्यामुळे भावनाला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर झालेल्या असतात, कारण आधी तिला असंच वाटत होतं की जायचं की नाही, पण आता लक्ष्मीने खूप छान असा कानमंत्र तिला दिलेला होता, त्यामुळे आता तिला जाण्यावाचून कोणताही पर्याय नव्हता. दुसरीकडे आता त्या इन्स्पेक्टर साहेबांनी रवीला कॉल केलेला असतो आणि त्याला आता सांगत असतात की हा श्रीनिवास ना खरंच बघायला हवं त्याला, कारण ना आता हे प्रमाण ना खूप जास्त वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळेच ना हा डोक्याला ताप देतोय का, काय झालं आहे, काय केले त्याने आता असं विचारलं जातं. काय केले म्हणून काय विचारता, डोक्याला ताप करून ठेवलाय नुसता या माणसानं. त्यांनी आता मीडियावाल्यांना बोलवलं होतं आणि मीडियावाले समोर येऊन खूप काही बडबड बडबड करत होते आणि त्याचमुळे आता तो जिथे डेड बॉडी दुसरीकडे बदलली ना तिथे सुद्धा जाऊन पोचू शकतो. मग आता जाऊन पोचू दे की डेड बॉडीच्या दुसऱ्या जागेवर. आता मलाही माहिती आहे या श्रीनिवासला कसं या सगळ्यामध्ये लटकवायचं ते. मीही प्रयत्न करतोच आहे या सगळ्यामध्ये तो कसं अडकतो ते बघण्याचे. आणि असं बोलूनच ना आता दुसरीकडे रवीचं प्लॅनिंग सुरू असतात. भावना आता रस्त्यावरून निघालेली असते, तर सिद्धू मात्र बाईक घेऊन तिच्या मागोमाग जात असतो. त्याला ना तिच्यासोबत घालवलेले पहिले दिवस आठवतात, म्हणजेच भावनासोबत त्याने आता पहिले कसे दिवस घालवले होते, त्यामागे मॅडम मॅडम करून कसा फिरत होता, हे सगळं काही आता त्याला आठवू लागतं. आणि म्हणूनच आता ते दिवस आठवल्यावर तो विचार करतो की चला आजही तेच दिवस आपण पुन्हा नव्याने जगूया. आणि म्हणूनच आता तो भावनाच्या मागे मॅडम मॅडम बोलत जातो. भावना म्हणत असते की काय आहे तुमचं, तुम्ही मला मॅडम का बोलताय? त्यावर भावनाला तो म्हणत असतो की मग आता काय बोलायचं आहे तुम्हाला, मॅडम नाही बोलणार तर काय बोलू सांगा ना. मला ना आज तुमच्यासोबत असं मागे येऊन असं वाटतंय ना की मी ते पहिले दिवस अनुभवतोय. खरंच ना त्या पहिल्या दिवसांची जी मजा होती ना तीच आता अनुभवायला मिळते. दुसरीकडे आता भावनाला समोरून जाताना ना बस दिसते. मग आता तिला त्या बसने जायचं असतं, म्हणूनच आता ती बस थांबवते आणि बसमध्ये लगेच प्रवेश करते. बसने जायचं तिचं ठरलेलं असतं आणि त्याचमुळे आता ती बसमध्ये बसलेली असताना सिद्धूसुद्धा आपली बाईक वगैरे सोडतो आणि तिच्या मागे बसमध्ये येऊन बसतो. जेव्हा सिद्धू आता बसमध्ये येऊन बसतो तेव्हा आता सिद्धू हा भावनाच्या मुद्दामून मागे हात ठेवतो, जेणेकरून तिच्या अजूनच जवळ जाता येईल. मुद्दामून तिच्या आता पायाला पायही लावायचा प्रयत्न त्याचा सुरू असतो. हे सगळी त्याची मुद्दामून नाटकं सुरू असतात, जेणेकरून आता काही झालं तरीसुद्धा त्याला भावनाच्या जवळ जायचं असतं. भावना शेवटी गाडीतून उतरते आणि ती इकडे तिकडे न बघता थेट रस्त्यावरना चालत जात असते. आणि जेव्हा रस्त्यावरना ती चालत असते ना तेव्हा मात्र सिद्धू तिच्या मागे मागे जातो आणि भावनाला म्हणत असतो की अशा काय करताय तुम्ही, पटकन ना आपण एक काम करूया का, तुम्ही ना एक काम करा, माझ्या बाईकवर बसा. पण आता ती त्याला नकार देते. ती सरळ सांगते की मी तुमच्या बाईकवर वगैरे बसणार नाही आहे. का का नाही बसणार आहात, नाही बसणार आहात का, तर आता सगळ्यांसमोर मी तुम्हाला साष्टांग दंडवत घालेल. त्याबरोबर भावना गुपचूपपणे त्या बाईकवर बसायला तयार होते. भावना आणि सिद्धू आता दोघंही जण गाडीने जातात. दुसरीकडे कालचे पन्नास आणि आजचे शंभर असे मिळून तिने आता त्या पेटीमध्ये पैसे जमा करायला वीराने सुरुवात केलेली असतात. तेवढ्यातच संतोष तिथे येतो आणि संतोषकडे ती आजचे पैसे मागत असते. म्हणजेच पंधरा किलो गहू जर होते तर दहा रुपयाप्रमाणे दीडशे रुपये होतात, पण वरचे पन्नास रुपये जे आहेत ना ते मात्र खायचं काम या संतोषने केलेलं असतं. वरची त्याला त्याची मजुरी म्हणजे त्याच्या वाटचे पैसे घ्यायचे असतात का, तर त्याने ते गिराईक आणले आहेत तर ते पैसे मीच घेणार. त्याच वेळेला तो वीणाला बाहेर घेऊन जातो आणि वीणाला म्हणतो की हे बघ, हे सगळं जे झालंय ना ते फक्त माझ्यामुळे झालंय. मग आता वीणाला बाहेर त्यांनी लावलेले डबे दाखवतो आणि त्याचसोबत त्याने जी पाटी लावली ना ती सुद्धा तो आता दाखवू लागतो.
आणि जेव्हा तो हे सगळं काही दाखवतो ना तेव्हा मात्र आता वीणाला मोठा धक्काच बसतो. तो म्हणत असतो की तुम्ही सिंचनाला हे सगळं करण्यासाठी मार्ग तयार केले, म्हणजे सिंचनाला तुम्ही तुमच्या हिश्श्यातले पैसे देणार आणि मग जर मी गिराईक आणले, माझं मार्केटिंग केलं तर का तुम्ही मला या सगळ्यासाठी पैसे देऊ शकत नाही? तुम्हाला सुद्धा माझा मोबदला तर द्यावाच लागेल आणि यासाठी ना मी हे पैसे जमा करत आहे आणि यानंतर मी जेवढे गिराईक आणेल ना त्याचे सगळे पैसे तुम्ही मला द्यायचे. वीणाला आता हे सगळं ऐकून ना खूपच जास्त राग येतो, कारण वीणाला माहिती आहे हा माणूस कसा आहे. म्हणूनच तर तिने आता तिच्या सासूचा बिझनेस पुढे जावा आणि तिला ग्रोथ व्हावी यासाठी हा बिझनेस सुरू केलेला असतो. म्हणूनच ती आता म्हणत असते की आईंचं पुढे काय होईल खरंच मला माहीत नाही, पण आता आईंसाठी मला हे करावंच लागेल, आता हे पैसे साठवावे लागतील. दुसरीकडे मात्र आता डोक्यामध्ये सगळ्या पैशांची मांडणी ही प्रत्येकरित्या आता ही केलेली असते, म्हणजे या संतोषने पन्नास रुपये त्या किलो मागे त्यांना घेतलेलेच असतात, पण वर पंच्याहत्तर रुपये सुद्धा खाल्लेले असतात, कारण त्याने प्रत्येकी पंधरा रुपये किलोप्रमाणे हे दिलेले असतात आणि त्यामुळे हे वरचे पैसे सुद्धा त्यानेच खाल्लेले असतात. आणि त्यामुळेच ना आता तो मात्र म्हणत असतो की आता हे सगळे पैसे माझेच आहेत. पण दुसरीकडे सिंचना आणि हरीश मात्र त्याला ओरडत असतात की घरातल्या घरातच काय पैसे हे सगळे खातोयस असं बोलून त्याला हिनावत असतात. पण दुसरीकडे मात्र आता जी सिंचना असते ना ती मात्र नवनवीन आयडियाज देत असते आणि ती म्हणत असते की अरे हे तर काहीच नाही, आपण एक काम करूया, मस्त एक रील बनवूया, रील पोस्ट झाली ना की तुम्हाला बघा किती गिराईक येतात ते, मग लाईनच लागेल आपल्या घराच्या बाहेर गिरायकांची, मग रील्स वगैरे काय असतं हे सगळं असं वीणा विचारते. संतोषही आता हे सगळं बोलणं ऐकत असतो. संतोषलाही आता या सगळ्या गोष्टी ऐकण्यामध्ये लय इंटरेस्ट असतो, कारण त्याला मार्केटिंग आणि येणारा पैसा या सगळ्यातच खूप जास्त इंटरेस्ट असल्यामुळे त्याने आजच एकशे पंचवीस रुपये प्रॉफिट केलेला असतो. त्यामुळे तो ऐकत बसलेला असताना लक्ष्मी त्याला कामावर जा असं सांगते, त्याबरोबर गुपचूप तो निघून जातो. दुसरीकडे विश्वा आणि जयंत हे दोघंही जण बसलेले असतात आणि त्याच वेळेला आता ना विश्वा कामाच्या बाबतीतलं सगळं काही बरोबररित्या समजून जयंतला सांगत असतो, पण या जयंतचं कामाकडे जराही लक्ष नसतं. म्हणजे जयंतचं पूर्ण लक्ष त्या डब्याकडे असतं. कधी एकदा डब्यातलं सगळं जेवण आपल्याला खायला भेटतंय ना याकडेच त्याचं पूर्ण लक्ष असतं. आणि आता विश्वाचा लक्षही जातो की ह्याचं लक्ष ना या डब्याकडे आहे आणि म्हणूनच विश्वाना आपल्या बॅगेने तो डबा पुन्हा झाकून टाकतो. पण दुसरीकडे मात्र आता माझे काम होतं, तुम्ही बाहेर जरा जाताय का, हे सगळं तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, पण जरा पिऊनकडे त्याने कामासाठी म्हणून त्याला पाठवलेलं असतं आणि जेव्हा पिऊनकडे कामासाठी त्याला पाठवून दिलं जातं ना तेव्हा मात्र ह्या जयंतची घाणेरडी सवय, तो विचारत देखील नाही, डायरेक्टच तो डब्बा जो आहे ना तो घेतो, कारण त्याला असं वाटत असतं की हा डबा आपल्यासाठी आणला आहे तर ह्यावर आपला हक्क आहे. आणि मग जो डब्बा सईने विश्वासाठी दिलेला असतो ना तोच डबा नेमका आता ह्या जयंतने घेतलेला असतो. मग काय, जयंतला असं वाटतं की ही चिठ्ठी ना आपल्यासाठीच लिहिलेली आहे आणि म्हणूनच तो चिठ्ठी वगैरे वाचतो.
आणि तो आता म्हणतो की याचं उत्तर तर मला द्यायला हवं, पण ही चिठ्ठी ना तो विश्वा यायच्या आधी लपवतो. तर दुसरीकडे मात्र विश्वा आता आलेला असतो आणि त्यानंतर जयंत जेवायला सुद्धा बसलेला असतो. अहो आता आपण लंच करून घेऊया, थोडं भूकच लागली आहे म्हणून जेवायला सुद्धा घेतलं. हे काय तुम्ही डबा घेतला का? हा डबा तुमच्यासाठी. मग त्याच वेळेला त्याच्या लक्षात येतं की आपल्याला सईने सांगितलेला होता की हा डबा जो आहे तो खरं तर आपल्यासाठी आहे आणि जयंतसाठी वेगळा डब्बा. आणि म्हणूनच त्याच्या लक्षात येतं नक्कीच तिने असं सांगितलं आहे म्हटल्यावर तिने आपल्याला काहीतरी चिठ्ठी लिहून दिली असेल. आणि म्हणूनच ना तो जयंतला विचारतो की यामध्ये काही चिठ्ठी वगैरे होती का? त्यावर जयंत नाही असं म्हणतो. जयंतने नाही म्हटल्याबरोबर आता विश्वाही विचार करतो की नाही दिली असेल आज चिठ्ठी, पण आज खरंच ना मला जानूने शब्द दिला होता, पण आज मला तिचं प्रॉमिस पाळता आलं नाही. जानूने मला सांगितलेलं होतं की आज तरी ह्याला डबा देऊ नकोस, पण आज मला ह्याला डबा द्यावा लागला. पण उद्या काही झालं ना तरी प्रत्यक्षरित्या का होईना अप्रत्यक्षरित्या सुद्धा याची आणि जानूची भेट घडू देणारच नाहीये मी. काही झालं तरीसुद्धा यासाठी मी प्रयत्न करेन असा देखील विचार ना आता इथे असणारा विश्वा करत असतो. कारण आजचा दिवस हा जयंत चांगला डब्बा खाऊन घेत असेल तर खाऊ दे, पण उद्या मात्र मी या सगळ्यावर नक्कीच तोडगा काढेन हे देखील विश्वानं ठरवलेलं होतं. दुसरीकडे आता सिद्धू आणि भावना हे दोघंही जण आनंदीच्या स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व झालेले असतात आणि आता त्यांचे स्पोर्ट्सही संपलेले असतात. आता आनंदी ही मात्र भावना आणि सिद्धूला म्हणत असते की तुम्ही लोक आलात ना मला बरं वाटलं, पण आहे ना आता ना आपण मस्तपैकी ना बॅडमिंटन खेळायचं का? कारण आहे ना आपण इथे बॅडमिंटन खेळलं ना तर मी माझ्या फ्रेंड्सना सुद्धा दाखवू शकते ना की माझे आईबाबा कसे एकत्र असतात ते, कारण माझे आईबाबा एकत्र नाही आहेत ना असंच त्यांना वाटतं आणि मग ना ते मला चिडवत असतात, मग आता मला त्यांना दाखवून द्यायचं आहे असं देखील ती म्हणते. जोपर्यंत ती बॅडमिंटन आणायला गेलेली असते तोपर्यंत इकडे सिद्धू आणि भावनामध्ये मस्त असा रोमॅन्स रंगलेला असतो. भावनाजवळ आता सिद्धू येतो आणि सिद्धू भावनाला म्हणत असतो की तुम्हाला माहीत नाही आहे का तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. आता भावना ही सिद्धूकडे बघत असते पण अचानकपणे तिने डोळे मिटून घेतलेले असतात, कारण तिला आता सिद्धूविषयी प्रेम असतं, पण ती आता कसं बोलणार आहे, कारण घरातल्या सगळ्यांनीच तिला लांब राहायला सांगितलेलं आहे, म्हणूनच आता ती सिद्धूपासून लांब राहायचा प्रयत्न करत असते. सिद्धूपासून लांब राहायचा प्रयत्न करत असताना ती तिच्या डोळ्यात देखील डोळ्यात डोळे घालून सुद्धा I love you बोलायला म्हणजे प्रेम करते हे सांगायला सुद्धा आता तिला लाज वाटत असते आणि म्हणूनच ती आता शांत असते. दुसरीकडे मात्र आता सई जी आहे ती खूप जास्त खुश असते आणि तिला असं वाटत असतं की आज आपल्यासाठी नक्कीच विश्वाने लेटर लिहिलं असेल, कारण आज आपण त्याला एक चिठ्ठी दिली होती, त्याचं उत्तर तर त्याने त्याच्यामध्ये लिहिलेलंच असेल आणि म्हणूनच ती आता चिठ्ठी उघडून बघते. पण जेव्हा चिठ्ठी वाचते ना तेव्हा मात्र आता तिला अहोसाहो यामध्ये बोललेलं दिसतं. मग तिला थोडा डाऊट येतो की ही चिठ्ठी नक्की आपल्यासाठीच आहे की इतर कोणासाठी. तेवढ्यातच ना आता विश्वा तिथे आलेला असतो आणि विश्वा स्वतःहूनच आता सईला विचारू लागतो की सई जरा मला सांग की तू आज माझ्यासाठी चिठ्ठी लिहिली होतीस का, म्हणजे माझ्यासाठी आज तू लेटर वगैरे लिहून दिलं होतंस का? त्यावर आता लक्षात येतं की नाही, म्हणजेच ही चिठ्ठी ह्याने लिहिलेली नाही आहे, नक्कीच जयंतने ही चिठ्ठी लिहिलेली आहे डब्यांची काहीतरी अफरातफर झालेली असणार हे सुद्धा आता तिच्या लक्षात येतं. स्वतः विश्वास सुद्धा सांगतो की आज ना जरा डब्यांचा प्रॉब्लेम झाला होता, खरं तर ना मी डबा त्याला द्यायच्या आधीच त्याने तो डबा घेतला होता आणि त्यामुळेच ना बरेच प्रॉब्लेम झाले असं देखील आता तो म्हणत असतो. तर तेव्हा इथे सईच्या लक्षात येतं की आज या डब्यांची अफरातफर झाली आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार घडलेला आहे, म्हणजेच ही चिठ्ठी फक्त आणि फक्त या जानूसाठीच असणार, तिच्या तनूसाठी. मग त्या चिठ्ठीमध्ये ॲड्रेस वगैरे सगळं लिहिलेलं असतं. मग उद्याच आपण तनूला घेऊन जायचं असं तर तिचं फिक्स असतं, म्हणूनच ती चिठ्ठी आता पटकन लपवून ठेवते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इथे सिद्धू आणि भावना खूपच जास्त जवळ आलेली असतात आणि जेव्हा ते एकमेकांच्या खूप जास्त जवळ येतात तेव्हा भावना मात्र सिद्धूच्या डोळ्यातसुद्धा बघू शकत नसते, कारण तिचं प्रेम आहे पण ते प्रेमसुद्धा ती व्यक्त करू शकत नसते, कारण यामागे सुद्धा विविध कारणे आहेत आणि ही कारणं तिला माहिती आहेत आणि म्हणूनच ती आता स्वतः आपलं तोंड जे आहे ते सिद्धूपासून लपवायचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे मात्र आता भावना आणि सिद्धू हे बॅडमिंटन खेळण्यासाठी तयार असतात. खरं तर आधी भावना तयार नसते, पण त्याच वेळेला आता माझ्या स्कूलमध्ये माझ्या फ्रेंड्सना मला व्हिडिओ दाखवायचा आहे असं जेव्हा आता इथे असणारी ही आनंदी बोलते ना तेव्हा मात्र आता काही झालं तरीसुद्धा ऐकावं लागणारच असतं या भावनाला. भावना म्हणत असते की ठीक आहे, मी खेळायला तयार आहे आणि त्या दोघांचाही व्हिडिओ मोबाईलमध्ये काढायचं काम ना आता मात्र सुरू असतं या आनंदीचं. आनंदीने आता ठरवलेलंच असतं ना या दोघांना एकत्र आणायचं आणि यासाठी तिची काही ना काही मेहनत ही सुरूच असते. इकडे मात्र आधी भावना तयार नसते खेळायला, पण दुसरीकडे भावना आता सिद्धूसोबत बॅडमिंटन असं खेळते ना की ज्याच्यामुळे ती असं दाखवत असते की यामध्ये ती एक्सपर्ट आहे. आणि तोपर्यंत इथे भावना आणि सिद्धू जेव्हा बॅडमिंटन खेळतात ना तेव्हा कॉक खाली पडतो आणि त्यामुळेच आता सिद्धू म्हणत असतो की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे हे बॅडमिंटन खेळण्यावरूनच मला दिसतंय. असं म्हटल्यानंतर आता भावना ही सिद्धूच्या अजूनच जवळ आलेली असते, पण आता भावना स्वतः थोडा लांब राहायचा प्रयत्न करत असते, कारण सिद्धू जो आहे तो मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतो, पण ही भावना सिद्धूपासून लांब पळण्यासाठी काही ना काही करतच असते. जसा सिद्धू तिच्या जवळ येतोय ना तसं ती स्वतःला सावरते आणि बाजूला जाते. पण हा सिद्धू देखील हार मानणाऱ्यातला थोडी आहे. सिद्धूलाही माहिती आहे की ही भावना मनाविरुद्ध आपल्यासोबत ही असं वागते, तिच्या वागण्यामागे तिच्या बोलण्यामागे ते सगळं जाणवते हे सुद्धा आता त्याला माहिती असतं आणि म्हणूनच ना आता तो मुद्दामूनच तिची मजा देखील घेत असतो. दुसरीकडे आनंदीसुद्धा आता भावनाला चिडवत असते, तुझं बाबांवर खूपच प्रेम आहे, त्यामुळे आता भावनासुद्धा आनंदीकडे पाहत असते, कारण आता सिद्धूसोबत आनंदीसुद्धा भावनाला चिडवायचं काम हे मात्र मस्तच करत असते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतो जानू जेव्हा ब्लॅक रंगाचा तो शर्ट पाहते तेव्हा तिला जयंतचा भास होऊ लागतो. तिला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला कुठे जयंतच आहे की काय, आणि त्या तिला ते शब्द आठवतात आणि त्यामुळे ती थोडी खूप जास्त डिस्टर्ब होते. पण त्याच वेळेला ना मागून आता सई आलेली असते आणि सई आता जानूला आल्यानंतर थोडं घाबरवते. त्याबरोबर आता जानू घाबरते. ती म्हणत असते की तनू, माझं ना तुझ्याकडे काम आहे. तनू म्हणते की काय काम काढलंयस माझ्याकडे, बोल ना. आता तनू सांगू लागते की अगं काम म्हणजे बघ ना, आता माझा साखरपुडा झालाय आणि आता थोड्याच दिवसात लग्नही चालू होईल, लग्नाची तयारी करणं. मग मला असं वाटतं लग्नाची तयारी व्हायच्या चालू व्हायच्या आधी की आपण सगळ्याची व्यवस्थित तयारी करूया, म्हणजे ऐन लग्नाच्या वेळेला ना घाई नको व्हायला, असंच मला वाटतं गं. म्हणजे ना आपण पूर्ण तयारी करूया. त्यामध्ये मी तुला सांगते मेहंदी लूक, त्यासोबत संगीत लूक, हे सगळं काही मला अरेंज करायचं आहे आणि त्यासाठी प्लीज मला तुझी हेल्प लागणार आहे. मला आजपासूनच शॉपिंगला सुरुवात करायची, तर तू माझ्यासोबत शॉपिंगला यायचं आहे. मी तुझ्याकडनं कोणतीही कारणं ऐकणार नाही आहे. खरं तर ना तिला आता जयंतला तिला भेटवायला घेऊन जायचं असतं आणि यासाठी तिला बाहेर कसं काढायचं यासाठी तिची काही ना काही कारणं सुरू असतात. त्याच वेळेला ती आता तिला सांगत असते की आपण बाहेर तर जातोय, पण तू ना ती पिंक कलरची फ्लॉवरवाली साडी नेस. असं का? मग तुझ्यासाठी आपण शॉपिंग करायला जातोय ना, मग तू माझ्या साडीबद्दल का विचारतेस, असं देखील सईला आता तनू विचारत असते. त्यावर ती सांगते अगं मी तुला सांगते ना, नेस ना, ती साडी खूप छान दिसते गं आणि आपल्याला शॉपिंग करताना सुद्धा तुला सुद्धा शॉपिंग करायची आहे ना, मग त्यांना आता बेबी पिंक कलर छान आहे असं सांगता येईल ना. मग आता तनू म्हणजे जानूसुद्धा शॉपिंगला जायला तयार होते, पण ती म्हणते की आपण लगेचच यायचं हां, असं देखील तिने आता म्हटलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं इकडे जो जयंत असतो, जिथे जानू झोपत असते ना तिथे त्याने उशा लावलेल्या असतात आणि तो वेड्यासारखा एकटाच त्या जानूसोबत म्हणजेच त्या उशांसोबत बोलत असतो आणि म्हणत असतो की पंचवीस दिवस अजूनही माझ्याकडे आहेत, म्हणजे तीस दिवसामधले पाच दिवस संपलेत, पण जानू मी तुझा शोध नाही थांबवणार. मला माहिती आहेस तूच माझ्या जवळपास कुठेतरी आहे, मला नेहमीच तुझा भास होत असतो, पण तू माझी साथ सोडून अशी कुठेही जाणार नाही हे देखील मला माहिती आहे आणि त्यासाठी मी तुझ्यावर इतकं प्रेम करतोय ना. तू गोव्याला असताना मला बरंच काही काही बोलली, पण जे तुझ्या मनात होतं ते तू बोलून मोकळी झालीस, पण अजूनही माझं तुझ्यावरचं प्रेम तसूभरही कमी झालेलं नाही, मी तेवढाच अजूनही तुझ्यावर प्रेम करतो असं देखील आता तो बडबडत बोलत असतो. आणि आता मला एक जीवन भेटते ते सेमच ना तुझ्या चवीचं आहे, म्हणजे जसं तू मला डबा द्यायचीस ना अगदी तसाच डबा मलाही भेटतोय, असं आता तो एकटाच बडबडत झोपी जातो. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं दुसऱ्या दिवशी सकाळी आता सईचं लक्ष असतं, विश्वाला कामाचं प्रेशर असतं, यामुळे तो काही खात पीत नसतो आणि तेव्हा सईचं लक्ष जातं म्हणून सई स्वतःहून त्याला भरवत असते आणि जेव्हा सई त्याला भरवते ना तेव्हा मात्र आता विश्वा खात असतो. विश्वाला आज खूप जास्त इम्पॉर्टंट मीटिंग्स असतात, त्यामुळे इमर्जन्सी त्याला आता लवकर लवकर आवरून निघायचं असतं.
दुसरीकडे आता जयंतला तिथे जायचं असतं जिथे लंचसाठी, म्हणजेच मुद्दामून त्याने तनूला तिथे इन्व्हाइट केलेलं असतं आणि त्या ठिकाणी त्याला जायचं असतं. त्याला मीटिंग वगैरे काही वाटत नसते आणि म्हणूनच ना आता तो विचार करतो की चला आता आपल्याला मीटिंगला जायचं आहे, पण इकडे मात्र त्याने विश्वाला मेसेज करून सांगितलेलं असतं की आज आपलं जे काम आहे ते वर्क फ्रॉम होम करूया. त्यावर विश्वाचं डोकं फिरतं. विश्वा विचार करतो की आज इतकी महत्त्वाची मीटिंग आहे तरीसुद्धा हा माणूस घरातून काम करायचं म्हणतोय कसं काय. आणि त्याच वेळेला आता इकडे सई जी आहे ती मात्र तिथेच असते, पण दुसरीकडे विचार करतो विश्वा की आज मला पूर्ण दिवस मी फ्री आहे तर मी जानूसोबत काही बोलू शकतो, तिच्यासोबत वेळ घालवू शकतो, मग आता मी जानूला विचारू का. मग आता तो दोघींकडे जातो आणि तो म्हणत असतो की आज मला सुट्टी आहे, सो आपण काहीतरी टाइमपास करूया का, आपण बाहेर जाऊया का. तर सई म्हणते मी आज ऑलरेडी शॉपिंगला जाते. तर विश्वा म्हणतो ठीक आहे तू जा, मी तनूसोबत गप्पा मारतो. ती म्हणते तुला तनूसोबत गप्पा मारता येणार नाही कारण शॉपिंगला आम्ही दोघंही जण जातोय. मग ठीक आहे मी सुद्धा तुमच्यासोबत शॉपिंगला येतो असं देखील आता तो म्हणू लागतो. त्यावर मात्र आता विश्वाला ती म्हणत असते की तू शॉपिंगला आमच्यासोबत बिलकुलही येऊ नको, कारण ना तू जर आलास ना शॉपिंगला तर मला बिलकुलही आवडणार नाही, कारण तू सारखा ना मध्ये मध्ये डिस्टर्ब करत असतो, मला जे हवंय मला जे घ्यायचंय ते तू मला घेऊ देत नाहीस, त्यामुळे ना तू घरात थांब. मग ठीक आहे मला तू निदान कॉफी तरी देशील का? ठीक आहे मी कॉफी देते जा, तोपर्यंत तू रूममध्ये जा. तर दुसरीकडे भावना आता कपडे सुकत घालत असते, सकाळची वेळ असते आणि तेवढ्यातच ना तिची मेसेज टोन वाजते. जेव्हा तिची आता मेसेज टोन वाजते तेव्हा ती मेसेज बघायला जाते, तेव्हा मात्र आता सिद्धूने तिला काही वेळाची मुदत दिलेली असते की तू अजूनही जर अशीच नाटकं करत राहिलीस तर तू मला गमावशील, कारण मी आता ठरवलं आहे जर तू माझ्याकडे येणार नसशील तर स्वतःचा जीव संपवायचा, बघ तुझ्याकडे थोडा वेळ शिल्लक आहे, काय विचार करायचा आहे तो कर. असा देखील आता मेसेज जेव्हा भावना वाचते तेव्हा भावनाला खूप जास्त टेन्शन येतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतं की ते मुद्दामून जानूला घेऊन गेलेली असते का कॅफेमध्ये आणि तिथे आता जयंत येत असतो. आता जानू तिथून कशी वाचेल हे येणाऱ्या भागातच कळेल. दुसरीकडे सिद्धू जो आहे तो मात्र आता स्वतःचा जीव संपवायला निघालेला असतो. तो एका रेल्वेच्या इथे जातो आणि तो आता स्वतःला संपवणार असतो आणि त्याच वेळेला त्याने भावनाला मेसेजही केलेला असतो, त्यामुळे भावना धावत पळत तिथपर्यंत जाऊन पोहोचते. आता नेमकं मालिकेमध्ये पुढे काय ट्विस्ट अँड टर्न्स येतील हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.